कार्य सम्राट विकासरत्न आमदार म्हणून ज्यांचा उल्लेख होतो, ते आदरणीय आपल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते रत्नाकर माणिकरावजी गुट्टे साहेब यांच्या घरासमोर आपल्या धनगर समाजाची ST आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ लवकरात लवकर व्हावी यासाठी एकदिवसीय धरणे आंदोलन यांच्या घरासमोर आपण सर्व धनगर समाज बांधवांनी केलेलं आहे. माझं सरकारला एवढंच सांगणं आहे की या सरकारने लवकरात लवकर धनगर समाजाची ST आरक्षणाची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी. जर या सरकारनं धनगर समाजाची ST आरक्षणाची अंमलबजावणी जर नाही केली तर माझा धनगर समाज तळागाळातील एका घरातून प्रत्येक तळागाळातला धनगर समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला घराच्या बाहेर सुद्धा निघू देणार नाही. त्या सरकारला त्याची जागा दाखवून देणार काम माझा सरकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या सरकारला एवढंच सांगणं आहे की सरकार जर माझ्या समाजाला जर घोड्या लावण्याचं जर काम जर करीत जर असेल तर माझा समाज काय मागे हटणार नाही. माझा समाज सुद्धा या सरकारला बैल लावणार आणि बैल काय एकटा येत नाही.
येळकोट येळकोट.
आम्ही या सरकारला नांगरा सगट घोडे लावण्याचं काम आम्ही करणार आहोत. आज जालना येथे 24 तारखेला गेले 4-5 दिवसाखाली जालना येथे भव्य दिव्य असा मोर्चा झाला. या सरकारला अजूनही जाग आली नाही. माझा संघर्ष योद्धा दीपकभाऊ बोराडे त्या ठिकाणी उपोषणाला बसले, त्यांची विचारपूस करायला सुद्धा अजून त्या मंत्रिमंडळ आलं. इतके दिवस तुमचं सरकार काय झोपी गेलं होतं का? माझ्या समाजाचा या सरकारने अंत बघू नये. या धनगर समाजामध्ये इतकी ताकद आहे, या सरकारला खाली पाडू पण शकतंय आणि त्या सरकारला वरी बसू सुद्धा शकतंय. एवढी ताकद या धनगर समाजामध्ये आहे. आणि एवढं सांगतो, सूर्य कधी कुणाच्या तळ हाताने झाकत नाही आणि हिमालय कधी कुणाच्या बापाला वाकत नाही. माझे संघर्ष योद्धे त्या जालना या ठिकाणी अमर उपोषण करत आहेत, त्यांच्या केसाला धक्का लागू द्या, तर माझा धनगर समाज या सरकारला खाली पाडल्याशिवाय राहणार नाही. एवढं सांगतो तुम्हाला, लवकरात लवकर या ST आरक्षणाची अंमलबजावणी या सरकारने करावं, लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लागावं. आदरणीय गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट विकासरत्न आमदार आदरणीय रत्नाकर माणिकरावजी गुट्टे साहेब यांनी त्या दिवशी सुद्धा आम्ही पालम तालुका तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन ठेवलं होतं. त्या सुद्धा ठिकाणी येऊन आदरणीय आमदार साहेबांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि आज सुद्धा त्यांच्या घरासमोर आम्ही एका दिवसीय धरणे आंदोलन त्यांच्या घरासमोर केलेलं आहे. त्यांनी सुद्धा आज आमचा वेळातला वेळ काढून या ठिकाणी थांबले, आमच्या समाजाला पाठिंबा दिला. साहेब आमच्या समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे. साहेब तुम्ही सुद्धा लवकरात लवकर मुंबईमध्ये या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये आमचा समाजाचा प्रश्न मार्गी लावावा, लवकरात लवकर आमच्या समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी एवढीच अपेक्षा करतो. येळकोट येळकोट.
jaimalhar.
येळकोट येळकोट.
jaimalhar.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
इथं नाही राहायचं, इथं नाही राहायचं, इथं नाही राहायचं. दीपक भाऊ बोराडे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ बोराडे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडक्यावरी पाय.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली मुंडक्यावरी पाय.
अजित पवाराचं करायचं काय?
खाली मुंडक्यावरी पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजे छत्रपती शिवाजी महाराज की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
विजय असो. विजय असो. जय. विजय असो. येळकोट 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 येळकोट.
साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या.
माझ्या समाज बांधवांनो, कुठल्याही राजकीय नेत्याला किंवा पुढाऱ्याला कुठलीही रॉंग भाषा न बोलता संविधानिक पद्धतीनं आपल्याला ही लढाई लढायची आहे. आपली ही जी लढाई आहे ह्याला कुठंतरी असहकार चळवळ म्हणते किंवा अहिंसक जे आपलं आंदोलन असते त्याला असं नाव दिलेलं आहे. आपल्या इतिहासामध्ये आपल्या महात्मा गांधींपासून हे असहकार चळवळ चाललेली आहे. आपल्याला कुठल्याही नेत्याला काही न बोलता आपली लढाई शेवटी ही कोर्टामध्ये आणि कायदेशीर झाली पाहिजे. आपली मागणी ST आरक्षणाची मागणी नाहीये. आपल्याला ऑलरेडी ST आरक्षण मिळालेलं आहे, फक्त त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. जसं की आपल्या नावानं शेत जमीन आहे पण ती शेत जमीन आपल्याला वहितीसाठी दिलेली नाहीये, असा आपला कार्यक्रम झालेला आहे. काहीतरी थोड्याशा काहीतरी गैरसमजामुळे हा कार्यक्रम झालेला आहे. धनगड आणि धनगर, तुम्हाला एकच सांगतो, आपण गंगाखेड मधले आहेत. आज देखील तुम्ही रेल्वे स्टेशनला जा, तिथं इंग्लिशमध्ये जे नाव लिहिलंय गंगाखेड लिहिलंय, शेवटी आर लावलेला आहे आणि मराठीमधलं नाव गंगाखेड लिहिलंय आणि र आणि ड चा इथंच फरक आहे का?
हा.
जाऊन बघा तिथं. अरे असं संविधानिक पद्धतीनं बघा ना तुम्ही, कुणालाही न बोलता आपल्याला कायदेशीर लढायची लढायचे. कारण कसं आहे माहित आहे का, आपण मॉब आणला आणि कुठंतरी काहीतरी झालं ना तर आपल्याला काहीतरी GR दिला जाईल, काहीतरी आपल्याला तोंडाला काळं पोचलं जाईल उदाहरणार्थ. पण ज्या वेळेस आपण कोर्टामध्ये जाऊ तिथं टिकलं पाहिजे आपण, कारण कोर्ट हा शेवटी असतो, कारण त्याचा न्याय हा शेवटी असतो आणि त्याच्यामध्ये टिकण्यासाठी आपली लढाई आता दीपकभाऊ बोराडे साहेब आपल्यासाठी समोर आलेत. एक दिवस, 3 दिवस, तीनदा आपण जेवतो, जेवण करतो एका दिवसामध्ये. एक वेळेचं जर जेवण नाही केलं तर आपल्या जीवाची काय घालमेल होते तुम्हाला माहिती आहे भावांनो. त्या ठिकाणी तो माणूस आपल्यासाठी 10 दिवस झाला उपाशी आहे. आपण 13 दिवस झाले, 13 दिवस झाले तो माणूस उपाशी आहे. अरे काहीतरी तळमळ असेल ना धनगर समाजासाठी, आपण इथं येऊ शकलो. अरे हे धनगर नाहीत खरे तर ते धनगर आहेत, त्यांना गरज आहे जे की मेंढपाळा माग ऊन पाऊस वारा झोपड्या घालून राहिलेत का, त्याच्यासाठी खरा हा लढा आहे. त्या धनगरांसाठी आपल्याला हा लढा भेटला पाहिजे. अरे आपण जर हिंडू शकता फिरू शकता, ते धनगर मेंढ्या सोडून येऊ बी शकणार आलेत, त्याच्यासाठी लढायचे आपल्याला, येणाऱ्या पिढीसाठी लढायचे, आपल्या लेकराबाळासाठी लढायचंय. त्याच्यासाठी ते दीपक भाऊ बोराडे जे आहेत का, त्यांचं परिवार सोडून ते माणूस तिथं का बसलाय? का बसला असेल? धनगरांसाठी बसलाय ना. आपण एकजुटीनं तुम्हा सर्व धनगर बांधवांचं, मी तर लय छोटा माणूस आहे बरं का, पण तुम्हा सर्व धनगर बांधवांचे मी मनापासून आभार मानतो. जालन्यामध्ये जे 24 तारखेची सभा झालती, ह्या धनगराला देखील माहित नव्हतं की एवढे धनगर तिथे येतील म्हणून. सरकारला तर माहिती नव्हतं, धनगराला वाटत नव्हतं की हे येडे धनगर तिथे येतील. अरे हे येडे बी तेवढेच आहेत आणि रकील बी तेवढेच आहेत आणि educated also that much. They are having each and every degree which you can ask. पण भावांनो, तुम्हाला अजून मी सांगतोय, आपली लढाई ही संविधानिक पद्धतीने होती, आहे आणि राहणार. फक्त आपल्याला एवढंच करून घ्यायचंय, ज्या वेळेस आपल्याला सरकारकडून काहीतरी सांगितलं जाईल ते कायद्यात बसतंय का बघायचं. कारण मी तुम्हाला पहिल्यापासून सांगायलोय, मीच नाही माझ्यापेक्षा महान महान नेते होऊन गेले. ते काय म्हणतात, अरे 36 नंबरला आहेत, 36 नंबरला आहेत. अरे मग देईना का झाला तुम्ही? का देईना झाला? त्याची अंमलबजावणी का करण्यात झालं? नेमकी अडचण काय आली सांगा ना तुम्ही. ज्या वेळेस काहीतरी निवडणूक आल्या आपण म्हणत हा ठीक आहे ह्या बारीस तुम्हाला भेटणार आहे, हा ठीक आहे ह्या बारीस आम्ही असं करू. अरे किती मंत्रिमंडळ बैठकी, किती काय किती काय. अरे हे धनगर समाज मान्य करतो मी, धनगर समाज रोडवर तेवढा येऊ शकत नाही, त्याच्या मागं कारण आहे. एकी आहे धनगरामध्ये, पण ह्याच्या मागं असे कामधंदे आहेत की दिवसभर जर नाही काम केलं तर रात्री उपाशी मारावं लागते. या धनगरासाठी आरक्षण पाहिजे, या धनगरांना प्रोटेक्शन पाहिजे. बघा तुम्ही गावखेड्यामध्ये प्रत्येक जागेवर अरे धनगराचं साधं मेंढरू कुणाच्या वावरात गेलं तर त्याला नाही त्याच्या माय बहिणीवर शिव्या दिल्या जातात. का रे बाबा, काय चूक आहे का आमची? आणि मग आम्ही बी आदिवासी जाईल. ज्या प्रकारे ST ह्या प्रवर्गामध्ये आदिवासी जमात जे आहे ना, त्यांना कायद्याने प्रोटेक्शन दिलेलं आहे, नैसर्गिक साधन संपत्तीवर त्यांचा अधिकार आहे. मग आमचे धनगर जवळपास 80 ते 90% धनगर हे शेतामध्ये झालेल्या गवतावर जगून, मेंढ्या जगून त्या मेंढ्यावर जगत आहेत. मग आमचा नैसर्गिक साधन संपत्तीवर का अधिकार नाही, किंवा आम्हाला ST मध्ये का टाकलं जात नाही, आम्हाला कायद्यानं कुठेतरी काहीतरी प्रोटेक्शन का दिलं जात नाही? ज्या वेळेस आमच्या जातीवर, आमच्या माई बहिणीवर शिव्या दिल्या जातात, का रे बाबा आम्हाला प्रोटेक्शन नाही कायद्यामध्ये, आम्ही का मागू शकत नाही सरकारला? म्हणून एक कळकळीची विनंती आहे सरकारला बी, माझ्या धनगर बांधवांना देखील, माझ्या अंगावर काटा यायला भावांनो, कुठल्याही प्रकारची लढाई आपल्याला अकायदेशीर करायची नाही, कायद्यानंच लढायचं, कायद्यानंच आरक्षण घ्यायचंय. येळकोट येळकोट Chhatrapati Shivaji Maharaj की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
jaimalhar. जय. जय असो. जय असो.
बोराडे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बोराडे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कहानी के हकदार नहीं, इतिहास के वारसदार है. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना जसा 300 वर्षी न्याय दिला, गुट्टे साहेब, तुम्ही 50 लाख रुपये आमच्या पुतळ्यासाठी दिले. मी तुमचे त्यासाठी आमच्या समाजाकडून धन्यवाद मानतो. तसेच आमचा 70 वर्ष झाला हा वनवास आम्ही भोगत आहे. आज आमच्या समाजातले कुठेतरी IAS, IPS, doctor हे असंख्य होत आहेत. तुमच्या पोटामध्ये एवढीच कळकळ का आहे? आमचा समाज हे आम्ही कोणाला भीक मागत नाही. एक 36 नंबरच्या पेज नंबरवर आमचा समाजाचा आहे. आम्हाला ST मध्ये घटनेनं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे साहेब. आम्ही जसं होळकर घराण्याने तलवारीच्या धारेवर हे राज्य अखंड भारतामध्ये केलेलं आहे, तसं साहेब हे मुंबईला घटनेमध्ये नसताना पण आरक्षण हे OBC मधून घेऊ शकतात, तर आमचं स्वतः आरक्षण हे ST मध्ये असताना सुद्धा हे देत नाही, म्हणजे निव्वळ अन्याय आहे. त्यामुळे तुम्हाला एवढ्याच मागणी करतो की साहेब, तुम्हाला आम्ही इथं गंगाखेड विधानसभेमध्ये परमनंट आमदार ठेवू. फक्त आमचा एवढाच एवढाच हे आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना जसा 300 वर्षी न्याय दिला, तसाच आमचा तुम्ही या वर्षी न्याय द्यावा हीच मागणी करतो. येळकोट येळकोट.
jaimalhar.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.